धर्मजात न पाहता पाण्यात बुडणाऱ्या मित्राला जीवनदान देणाऱ्या इन्साफ खानचा गाळात अडकून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना धुळे येथील एमआयडीसी तलावात घडली आहे. राजस्थानचा मूळ रहिवासी आणि अमळनेरमध्ये राहणारा इन्साफ बी फार्मसीच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत होता. इन्साफ हा आपला मित्र मयूर सोबत धुळे अवधान एमआयडीसी तलावाकडे फिरायला गेला होता. या ठिकाणी मयूर सासनक पाय सटकला आणि तो पाण्यात बुडू लागला. यावेळी इन्साफने मित्र मयूर गांगुर्डेला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारून त्याचे प्राण वाचविले, मात्र स्वतःचा जीव गमावला. गाळात अडकलेल्या इन्साफला कोळी समाजातील युवकांनी बाहेर काढले आणि रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेने शहरात शोककळा पसरली असून हिंदू मुस्लिम मैत्रीचं जिवंत उदाहरण ठरलेल्या इन्साफच्या मृत्यूवर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.